आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक विरोधात परभणीत धरणे आंदोलन. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक विरोधात परभणीत SDPIकडून धरणे आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर SDPIकडून वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हा विधेयक मुस्लिम समाजाच्या विरोधात असून विधेयक रद्द करेपर्यंत SDPI माघार घेणार नसल्याचे यावेळी सांगण्यात आले. परभणी शहरातील अतिक्रमणावर मनपाचा हातोडा. परभणी शहर आणि परिसरातील अतिक्रमणावर महापालिकेच्या वतीने कारवाईला सुरुवात करण्यात आली असून परभणी शहरातील विविध भागामध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली. यासाठी मनपाने वेगवेगळ्या टीम निर्माण केल्या असून या टीमच्या माध्यमातून स्टेशन रोड, कडबी मंडीसह अन्य भागातील अतिक्रमण हटवण्यात येत आहे. यासाठी मनपाने JCB लावले आहे, तर दुसरीकडे मनपाचा कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा देखील रस्त्यावर उतरवण्यात आला आहे. आज दिनांक 2 एप्रिल बुधवार रोजी होत असलेल्या कारवाईमध्ये रस्त्यावर आलेली अतिक्रमणे आणि नियमबाह्य पद्धतीने उभारण्यात आलेली शासकीय जागेवरील अतिक्रमणे उठवण्यात येत आहे. पुढील काही दिवस ही कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचा महापालिकेच्या वतीने कळविण्यात आले आहे. काही अतिक्रमणधारकांना नोटिसा देखील बजावण्यात आले असून या अतिक्रमणधारकांनी देखील लवकरात लवकर आपल्या अतिक्रमणे हटवावी असे आवाहन परभणी महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. पूर्णा व पाथरी येथील आजी माजी लोकप्रतिनिधींचा भाजप प्रवेश. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तसेच पाथरी तालुक्यातील विविध पक्षातील आजी माजी लोकप्रतिनिधींनी आज दिनांक 2 एप्रिल बुधवार रोजी भारतीय जनता पक्षाच्या मुंबई येथील प्रदेश कार्यालयात प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रभारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, परभणीच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर या नेत्यांच्या उपस्थितीत पूर्णा येथील ठाकरे गटाचे बालाजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीचे सभापती, उपसभापती, 10 संचालक, पंचायत समितीचे माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य असे एकूण 100हून अधिक आजी माजी लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. विधानसभेच्या निवडणुकानंतर राज्यामध्ये पक्ष बदलण्यात मोठे उधाण आले आहे. सत्ताधारी पक्षातील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षामध्ये प्रवेश करण्याची संख्या झपाट्याने वाढत आहे. एका पाठोपाठ एक राज्यातील अनेक नेते पक्षप्रवेश करत आहे. नुकतेच गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते तथा माजी आमदार सीताराम घनदाट मामा यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर आता भारतीय जनता पक्षाने गंगाखेड मतदारसंघातील पूर्णा तालुक्यात सुरुंग लावला आहे. भाजपने ठाकरे गटाचे बालाजी देसाई यांच्यासह बाजार समितीतील सभापती बालाजी खैरे, उपसभापती नारायण पिसाळ, माजी पंचायत समिती सभापती व्यंकट देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ सोळंके, मनोज सोळंके, पाथरी येथील जिल्हा परिषद सदस्य अशोक काकडे, अरुण कोल्हे, माणिक भुमरे, प्रभाकर वाघीकर, तर पूर्णा बाजार समितीचे संचालक दीपक बोबडे, जयप्रकाश मोदानी, नामदेव ठाकूर, संतराम ढोणे, छबू लोखंडे, माधव नादरे, सूरज पारवे अशा एकूण 9 संचालकासह तालुक्यातील बाजार समितीचे माजी संचालक उत्तम नादरे, अशोक खैरे, माणिक बोबडे, बालाजी डाकोरे, आनंद सोनटक्के, सरपंच कैलास वाघ, राजू कुऱ्हे, माणिक बोकारे, सभापती उपसभापतीसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. अर्धमसला मस्जिदमध्ये स्फोट करणाऱ्या विरुद्ध कारवाईची मागणी. बीड जिल्ह्यातील व गेवराई तालुक्यातील मौजे अर्धमसला येथे झालेल्या मस्जिद बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपीवर UAPA NSA अंतर्गत कारवाई करण्यासंदर्भात सकल मुस्लिम युवक मानवत तालुका यांच्या वतीने मानवत तहसीलदार यांना आज दिनांक 2 एप्रिल बुधवार रोजी निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर वसीम कुरैशी, महबूब मंसूरी, जुबेर शेख, समीर सय्यद, खयूम सहारा, पठाण इलियास, शोएब कुरैशी, इलियास कुरैशी यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. अर्धमसला घटनेतील आरोपीवर दहशतवादाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. परभणी शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मक्का मस्जिदमध्ये केलेल्या स्फोटचा जाहीर निषेध करून परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना मागणीचे निवेदन पाठविण्यात आले. सदर घटनेतील आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून दहशतवादी कृत्य केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर शेख मोहसिन, उबैदुर रहमान, शेख सिराज, बशीर अहमद, नितीन सावंत, नितीन देशमुख, सुधीर साळवे, अनीस मेमन, इम्रान खान, जफर खान, साजिद बेलदार यांच्यासह असंख्य मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक लोकुलवार अण्णा यांचा नागरी सत्कार. पोलीस कॉन्स्टेबल ते सहाय्यक पोलीस निरीक्षक पदापर्यंत महाराष्ट्र पोलीस दलात 38 वर्ष सेवा करून समाजातील युवकांना पोलीस दलात भरती होण्यासाठी मोफत प्रशिक्षण देऊन परभणी जिल्ह्यातील 110 कुटुंबातील तरुणांना शासकीय नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचे सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक माधव अण्णा लोकुलवार यांचे कार्य समाज व तरुणांसाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी केले. सेलू शहरातील साई नाट्यगृहात 1 एप्रिल मंगळवार रोजी माधव अण्णा लोकुलवार मित्रमंडळाच्या वतीने आयोजित सहाय्यक पोलीस निरीक्षक माधव अण्णा लोकुलवार यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोर्डीकर बोलत होत्या. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, आर्य वैश्य महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष भानुदास वट्टमवार, उपाध्यक्ष गोविंद पाटील, राज्य संघटक प्रदीप कोकडवार, युथ प्रदेश अध्यक्ष सूर्यकांत कोकड, जिल्हाध्यक्ष हरीश कत्रुवार, सभापती बालाजी रुद्रवार, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक पंडित केंद्रे, संदीपान शेळके, रामनाना खराबे, विनोदभाऊ बोराडे, अशोकनाना काकडे, प्रभाकर वाघीकर, रवी बंडेवार, विलास पाटील, सत्कारमूर्ती माधवअण्णा लोकुलवार, राजेश्वरी लोकुलवार, कांता लोकुलवार, अर्जुन लोकुलवार, डॉक्टर मंथन लोकुलवार यांची उपस्थिती होती. पालकमंत्री व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माधवअण्णा लोकुलवार व त्यांच्या परिवाराचा मानपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सेवा गौरव करण्यात आला. वर्षा कोल्हेकर, दत्ता घुले, विनायक मुनगिलवार, प्रदीप कोकडवार, अशोकनाना काकडे, रामनाना खराबे, विनोदभाऊ बोराडे, भानुदास वट्टमवार यांनी माधवअण्णा लोकुलवार यांच्या व्यक्तिमत्वाचा विविध पैलूवर विचार मांडून त्यांना व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्तावक मोहन कोत्तावार, स्वागतपर मनोगत विनोदभाऊ बोराडे, मानपत्र वाचन गणेश माडवे सर, महाराष्ट्र गीत सच्चिदानंद डाखोरे, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे तर उपेंद्र बेलूरकर यांनी आभार मानले. आर्य वैश्य महासभा, व्यापारी असोसिएशन, पत्रकार संघ, क्रीडा संघटना, विविध सेवाभावी संस्था, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, विधी आदी सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी माधवअण्णा लोकुलवार परिवाराचा गौरव करून शुभेच्छा दिल्या. विजेच्या तारांचा धक्का लागून 13 वर्षीय मुलाचा मृत्यू. परभणी तालुक्यातील सुरपिंपरी येथील एका 13 वर्षीय मुलगा घराबाहेर आला असता घरासमोरील रस्त्यावर दुरुस्तीच्या कामासाठी टाकण्यात आलेल्या विजेच्या तारेचा स्पर्श झाला. यात जोराचा शॉक लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 2 एप्रिल बुधवार रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली. ओंकार सुनील गायकवाड असे मृत मुलाचे नाव आहे. ओंकार हा आज दिनांक 2 एप्रिल बुधवार रोजी सकाळी तोंड धुण्यासाठी घराबाहेर गेला होता. घरासमोर वीज केबलचे काम सुरू असल्याने रस्त्यावर ते ठेवलेले होते. त्या केबलचे शॉक लागल्याने ओंकार गायकवाड याचा जागीच मृत्यू झाला. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे या मृत्यू झाल्याची तक्रार नातेवाईकाकडून करण्यात आली आहे.
परभणी तालुक्यातील सुरपिंपरी येथे विद्युत केबलचे काम सुरू असल्याने ते गावात अनेक ठिकाणी रस्त्यात पसरविण्यात आले होते. नेहमीप्रमाणे बुधवारी सकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान ओंकार हा झोपेतून उठल्यानंतर दात घासण्यासाठी घराबाहेर पडला. या मुलाच्या घरासमोरील दारातही वीज केबल पसरले होते, पण त्या ताराकडे त्याचे लक्ष गेले नसल्याने तो तिकडे जात असताना वीज तारेला स्पर्श झाला. ओंकारला जबर शॉक लागल्याने त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर नातेवाईकांनी पळापळवी करत त्याला परभणी येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाये यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.